नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण ऊस पिकामध्ये झिंक सल्फेटच्या वापरामुळे होणाऱ्या फायद्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. झिंक सल्फेट हे एक अत्यंत महत्त्वाचे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे. ऊसाच्या चांगल्या वाढीसाठी आणि उत्पादन वाढण्यासाठी आपल्याला ते लागत असतं. तर चला तर मग पाहूया झिंक सल्फेट म्हणजे काय, त्याचे प्रकार आणि ऊस पिकावर होणारे फायदे. तर झिंक सल्फेट म्हणजे काय ते जाणून घेऊया. तर झिंक सल्फेट एक रासायनिक संयुग आहे जे मुख्यत्वे झिंक आणि सल्फरपासून बनलेलं असतं. तर झिंक पिकामध्ये एन्झाईम्स तयार करण्यासाठी मदत करते आणि पानांमध्ये क्लोरोफिल प्रमाण वाढवते. तर आता झिंक सल्फेटचे एकूण दोन प्रकार पडतात. पहिला आहे झिंक सल्फेट मोनोहायड्रेट, तर यामध्ये तेहतीस टक्के झिंक आहे आणि दुसरा आहे झिंक सल्फेट हेप्टाहायड्रेट, तर यामध्ये एकवीस टक्के झिंक आहे. तर आता ऊस पिकावर झिंक सल्फेटचे काय फायदे होतात ते आपण जाणून घेऊया. तर ऊसाच्या रोपाची वाढ जलद होते, पाने एकदम गडद हिरवी व निरोगी राहतात, ऊसाची लांबी आणि जाडी वाढते, त्यामुळे उत्पादनामध्ये आपल्या वाढ होते. झिंकची कमतरता असल्यास ऊसाच्या पानांवर पिवळसर डाग दिसतात, तर झिंक वापरल्यामुळे ते दूर होतात आणि पिकांमध्ये क्लोरोफिलची प्रक्रिया सुधारते. ऊस पीक ताण सहन करण्यास सक्षम होते आणि जमिनीतील पोषण शक्ती वाढते. तर यासारखे भरपूर फायदे आपल्याला झिंक सल्फेटचा वापर केल्यामुळे मिळत असतात. तर आता मी झिंक मोनोहायड्रेट तेहतीस टक्के ह्या झिंक सल्फेटचा वापर करतो आहे आणि एकरी दहा किलो इतकं मी वापरतो आहे. आणि आता मी याला पाटपाण्या थ्रू देतो आहे. तर तुमच्याकडे जर ड्रीप असेल तर तुम्ही ड्रीपमधून देऊ शकता. चांगल्या कंपनीचा आणा, व्यवस्थित ते विरघळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, ऊसाच्या चांगल्या उत्पन्नासाठी झिंक सल्फेटचा योग्य प्रमाणात वापर करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.